कोण आहेत हे आपल्याला अजूनपर्यंत कळालेलं नाही. जेव्हा गौतम बुद्ध शेवटचे श्वास घेत होते तेव्हा त्यांचे जे शिष्य होते भंते आनंद यांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही जाताय. बुद्धाने सांगितलं की मी जातोय, जाता जाता माझ्या भिक्षू संघाला मी उपदेश देऊ इच्छितो. आणि गौतम बुद्धाने भिक्षू संघाला शेवटचा उपदेश देताना सांगितलं की तुम्ही स्वयंप्रकाशित व्हा. सूर्य जसा स्वयंप्रकाशित होतो तसं बुद्ध संघामध्ये, भिक्षू संघामध्ये काम करणारे जे लोक आहेत ते स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीसारखे परप्रकाशित होऊ नका. याचा अर्थ स्वयंप्रकाशित व्हा याचा अर्थ तुम्ही स्वावलंबी व्हा. गौतम बुद्धाला शरण जाऊ नका, तर आपल्या बुद्धीला शरण जा. जी गोष्ट आपल्या बुद्धीला पटेल तीच गोष्ट स्वीकारा. कोणीतरी सांगितली, कोणत्या तरी ग्रंथात लिहिली, कोणत्या तरी पुस्तकात लिहिली म्हणून ती स्वीकारू नका. जोपर्यंत आपल्या विचाराला, आपल्या बुद्धीला पटत नाही तोपर्यंत ती गोष्ट स्वीकारू नका, तर खऱ्या अर्थाने तुम्ही स्वयंप्रकाशित होणार. आणि हा भारतीय संस्कृतीमध्ये हा जो संदेश दिला आहे, कारण फुले आणि बाबासाहेबांचं कार्य जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला या देशामधल्या दोन मुख्य परंपरा जाणून घ्यायच्या. पहिली गोष्ट की या देशामध्ये दोन मुख्य परंपरा आहेत, एक वैदिक परंपरा आहे आणि दुसरी अवैदिक परंपरा आहे. वैदिक परंपरा म्हणजे वेदाला मानणारे लोक. पण वैदिक परंपरेमध्ये जात, वर्ण, स्त्रियांना कनिष्ठ स्थान या गोष्टी आहेत. मात्र अवैदिक परंपरा जी आहे ती या सर्व गोष्टींना विरोध करणारी आहे. वर्णाला विरोध करणारी आहे, जातीला विरोध करणारी आहे, किंवा बहुपरमेश्वराची जी कल्पना आहे तिला विरोध करणारी आहे, स्त्रियांना सन्मान देणारी आहे, त्यांना मान्यता देणारी आहे. तर फुले असतील, शाहू असतील, बौद्ध असतील, महावीर असतील, हे या देशामध्ये अवैदिक परंपरेचे समर्थक असलेले लोक होते. आणि हे जे सर्व लोक आहेत हे कोण होते? तर या देशामध्ये प्रवाहाबाहेरचे लोक, म्हणजे ज्यांना या देशामध्ये विकासाची संधी मिळाली नाही असे वर्ग. मग त्याच्यामध्ये महिला, कारण या देशातल्या वैदिक परंपरेने कधीही महिलांना मान सन्मान दिला नाही, महिलांना माणूस म्हणून मान्यता दिली नाही, महिलांना शिकायचा अधिकार दिला नाही, महिलांना समाज व्यवस्थेमध्ये जगण्यासाठी जे महत्वाचे अधिकार आहे ते अधिकार दिले नाही. भलेच महिलांचं वर्णन केलंय की माता आहे, देवी आहे असं वर्णन केलंय, प्रत्यक्षामध्ये पायाची चप्पल आहे अशी गणना केली. प्रत्यक्षामध्ये फक्त ग्रंथामध्ये देवी आहे, माता आहे, प्रत्यक्षामध्ये अधिकार दिले नाही, शिक्षणाची संधी दिली नाही. म्हणून या देशामधला 50% वर्ग, फार मोठा वर्ग, महिला 50% आहे, हा वर्ग विकासापासून असंख्य दशक वंचित राहिला. आणि मग या वर्गाच्या अधिकारासाठी, या वर्गाच्या कल्याणासाठी जर भारतामध्ये पहिला महापुरुष उभा राहिला असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले. कारण महात्मा ज्योतिबा फुलेंचं मुख्य कार्य महिलांसाठी आहे. या महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी काढली. मुलींना शिक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या पालकाशी झगडा केला. लक्षात घ्या, त्यांच्या बापाला, त्यांच्या आईला ही कल्पना मान्य नव्हती. त्यांनी घराबाहेर हाकलून दिलं महात्मा ज्योतिबा फुलेला. त्यांना शाळेमध्ये शिक्षिका मिळत नव्हती, स्वतःच्या न शिकलेल्या पत्नीला स्वतः शिकवलं, शिक्षिका बनवलं, प्रचंड त्रास सहन केला. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिकावं, महिलांनी पुढे जावं, समाजामध्ये त्यांना मान सन्मान मिळावा, त्या सावित्रीबाईचा फोटो सुद्धा घरामध्ये आढळून येत नाही. बाकी असंख्य फोटो आहेत, ज्यांनी काही केलं नाही त्यांचेही फोटो आहेत, पण ज्यांनी या समाजामधल्या महिलांना पुढे आणण्यासाठी काम केलं त्या सावित्रीबाईची महिलांना आठवण नाही. हे या देशाचं दुःख आहे. म्हणून या लोकांचं काम काय की ज्या वर्गाला कोणी अधिकार देत नव्हते, ज्या वर्गाला कोणी संधी देत नव्हते, त्या वर्गाला पुढे आणण्याचं काम केलं आहे. महात्मा फुलेंनी जर मुलींच्या शाळा उघडल्या नसत्या तर आज भारतामध्ये जी महिलांची प्रगती झाली ती झाली असती. त्या प्रमाणात महिला शिकल्या असत्या का? महिला नोकरीला आल्या असत्या का? स्त्री पुरुष समानतेची कल्पना पुढे आली असती का? आणि मग ती साखळी पुढे खेचण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. बाबासाहेबांनी महिलांसाठी हिंदू कोड बिल आणलं होतं. हिंदू कोड बिल कोणासाठी होतं? तर हिंदू धर्मामधल्या ज्या स्त्रिया आहेत या स्त्रियांच्या अधिकारासाठी बाबासाहेबांनी आणलेला जाहीरनामा होता. हिंदू कोड बिल हा हिंदू स्त्रीच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा होता. कारण हिंदू धर्मामध्ये महिलांना कोणत्याही प्रकारचं मालमत्तेमध्ये वाटा नव्हता.
वंशाच्या दिव्याची कल्पना हिंदू धर्मामध्ये. वारस कोण असेल तर फक्त मुलगा असेल. म्हणजे बाप मेला तर बापाच्या प्रॉपर्टीचा हिस्सा त्याची बायको नसायची तर त्याचा मुलगा असायचा. कारण हिंदू धर्म मनूच्या विचारांवर उभा आहे. मनु ज्याने मनुस्मृती लिहिली, त्या मनुस्मृतीमध्ये त्याने असं म्हटलंय की स्त्रियांना स्वातंत्र्य देण्याची काय गरज आहे, न स्त्री स्वातंत्र्य हरती असं म्हटलंय त्याने. कारण तो असं म्हणतो की बायांना मालमत्तेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार का द्यायचा? लहानपणी बाप सांभाळतो, तरुणपणी पती सांभाळतो, म्हातारपणी मुलं सांभाळतात, मग त्यांना काय मालमत्तेची गरज आहे? असा त्याने दावा ठोकला आणि त्या आधारावर या देशातल्या महिलांना मालमत्तेच्या आधारापासून वंचित करण्यात आलं, शिक्षणाच्या अधिकारापासून वंचित करण्यात आलं, घटस्फोटाच्या अधिकारापासून वंचित करण्यात आलं. घटस्फोटाचा अधिकार नाही, लहानपणी विवाह करण्यात आलं. या ज्या सर्व गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी हिंदू कोड बिल मध्ये बाबासाहेबांनी नमूद केल्या होत्या की मालमत्तेमध्ये फक्त मुलाचा वाटा नाही तर मुलींचा देखील वाटा आहे, मुली देखील अर्ध्या वाटेकरी आहे. घटस्फोटाचा अधिकार, आंतरजातीय विवाह करण्याचा अधिकार, कारण हिंदू धर्मामध्ये विवाह हा आईवडिलांनी करावा असा प्रकार आहे, आईवडिलांनी विवाह करावा असं मानलं जातं. त्या विवाह करणाऱ्या मुलीला विचारलं जात नाही. तर आंतरजातीय विवाहाला मान्यता नव्हती, बालपणी विवाह केले जायचे, बालविवाह. तर अशा ज्या अनेक गोष्टी आहेत त्या हिंदू कोड बिलच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आणल्या. परंतु दुर्दैवाने हे कोड बिल मंजूर होऊ शकलं नाही, पण नंतरच्या काळामध्ये ते मंजूर झालं. हे त्यांचं कार्य महत्वाचं आहे. बाबासाहेबांचं सर्वच समाजासाठी कार्य आहे, पण दुर्दैवाने असं मानलं जातं की बाबासाहेब हे एका विशिष्ट जातीचे आहेत असं मानलं जातं. मग त्या लोकांचं काम आहे, बाकीच्यांचा काही संबंध नाही, अशा प्रकारचा भाव त्या ठिकाणी उपस्थित केला जातो. कारण बाबासाहेबांचं जे आयुष्य आहे ते फार यातनामय आयुष्य आहे. मुळात बाबासाहेब त्यांच्या आईवडिलांचे 14वं अपत्य होते. विचार करा, 14वं अपत्य होते म्हणजे कुटुंबामध्ये 14वं अपत्य होतं. 14 एप्रिल 1891 ला त्यांचा जन्म झाला. अवघ्या लहानपणामध्येच आई पण वारली. आई पण वारली, वडिलांनी दुसरं लग्न केलं. ती गोष्ट त्यांना पटली नाही. त्यांच्या सावत्राईने जेव्हा त्यांच्या आईचे दागिने घेतले, त्यांनी वडिलांशी वाद घातला. तर बालपणापासून अचंड प्रचंड यातना त्यांना सहन कराव्या लागल्या. एक तर आई नसल्याच्या यातना किंवा अस्पृश्य जातीत जन्माला आल्यामुळे त्या काळामध्ये जे जे त्रास त्यांना सहन करावे लागले, शाळेमध्ये कोण जवळ बसायचं नाही, फळ्याला हात लावू दिला जायचा नाही, वर्गात बाजूला बसवलं जायचं, या सर्व यातना त्यांनी स्वतः अनुभवल्या, स्वतः अनुभवल्या. पण त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट फार त्यांच्या वडिलांकडून मिळाली, कारण त्यांच्या वडिलांना वाचनाची खूप आवड होती.
बाबासाहेबांना हा जो वारसा आहे त्यांच्या कुटुंबामधून आला. त्यांचे वडील जरी कमी शिकलेले असले तरी त्यांना वाचनाची खूप आवड होती आणि त्यांची आवड बाबासाहेबांमध्ये निर्माण झाली. म्हणून लहानपणापासून बाबासाहेबांना पुस्तकं आणून देणं, पुस्तकं वाचायला लावणं, त्यांच्या वडिलांचं इंग्रजी खूप सुंदर होतं. म्हणून माझ्या मुलाने इंग्रजी शिकावं म्हणून जाणीवपूर्वक त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या वडिलांनी हे जे संस्कार केले या संस्कारामधून बाबासाहेब घडले. वास्तविक त्यांची आई खूप लहान वयामध्ये वारली, आईचे जास्त संस्कार त्यांच्यावर होऊ शकले नाही, पण त्यांची जी सुरुवातीची जी जडणघडण आहे त्या जडणघडणामध्ये त्यांच्या वडिलांचा खूप मोठा वाटा. म्हणून त्यांचं जे शिक्षण झालं ते स्कॉलरशिप मध्ये झालं, कारण बाबासाहेबांचे वडील काही इतके श्रीमंत नव्हते. सुरुवातीला ते दापोलीला शिकले, त्याच्यानंतर साताऱ्याला रिटायर झाल्यानंतर साताऱ्याला शिकले, तिथून मग वडिलांनी दुसरं लग्न केल्यानंतर ते बॉम्बेला गेले, एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये शिकले. तिथेही त्यांची परिस्थिती नव्हती, पण सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने त्यांना स्कॉलरशिप मिळाली. एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये ते 10वी उत्तीर्ण झाले. त्याच्यानंतर त्याच महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. पण महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर परत त्यांच्या पुढे प्रश्न उभा राहिला की आता शिकायचं का, कारण त्या काळामध्ये भारतामध्ये महाविद्यालयीन शिक्षणाच्या पुढच्या शिक्षणाची सोय नव्हती. पुढे शिकायचं असेल तर विदेशामध्ये जावं लागायचं आणि मग विदेशामध्ये जायचं असेल तर पैसा कुठून आणू, कारण सर्व सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. शेवटी केळुसकर गुरुजींच्या मदतीने त्यांना स्कॉलरशिप मिळाली. सयाजीराव गायकवाडनी त्यांना स्कॉलरशिप दिली, पण स्कॉलरशिप देताना अट टाकली की मी तुला पैसे देतो, शिक्षणाला पैसे पुरवतो, पण शिक्षण संपल्यानंतर माझ्या संस्थानामध्ये तुम्हाला नोकरी करावी लागेल. बाबासाहेबांनी अट मान्य केली आणि अमेरिकेला गेले. कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी PhD ची डिग्री घेतली, MA ची डिग्री घेतली. त्याच्यानंतर परत ते इंग्लंडला गेले, पण स्कॉलरशिपची मुदत संपल्यामुळे इंग्लंडमधून अर्धवट शिक्षण सोडून त्यांना बडोद्याला यावं लागलं. कराराप्रमाणे त्यांना बडोदा संस्थानामध्ये नोकरी करणं भाग होतं. पण ज्या वेळेस बडोद्याला ते नोकरीला आले त्यांना आपल्या आयुष्यामधले सर्वात कटू अनुभव आले, कारण बडोदा संस्थानामध्ये दलित समाजाचा नोकरीला लागलेला बाबासाहेब हा पहिला माणूस. ज्या दिवशी ते नोकरीला आले त्या दिवशी ऑफिसमध्ये वार्ता पोचली की एक दलित माणूस इथं ऑफिसर म्हणून नोकरीला आला. त्याच दिवशी ऑफिसमध्ये दुसरा माठ आणला गेला.
कारण बाकीचे जे सर्व कर्मचारी होते ते वरच्या वर्गाचे होते आणि एकच कर्मचारी होता, त्याच्यासाठी वेगळा माठ आणला गेला. शिपाई लांबून फाईल फेकायचा, त्यांना भाड्याने घर मिळालं नाही, कारण अस्पृश्य माणसाला कोणी घर भाड्याने देत नव्हतं. शेवटी त्यांना जात लपवली, चुकीची जात सांगितली, एका पारसी माणसाच्या हॉस्टेलमध्ये राहिले. काही काळानंतर त्या पारसी माणसाला समजलं की बाबासाहेब दलित आहे, त्यांनी त्यांचं सामान रोडवर फेकून दिलं. भारताच्या राज्यघटनेच्या शिल्पकाराचं साहित्य रोडवर फेकून दिलं. शेवटी बाबासाहेबांनी सांगितलं की मला बडोदा संस्थानामधून सयाजीराव गायकवाडांना सांगितलं मला मुक्त, कारण अशा परिस्थितीमध्ये मी जगूच शकत नाही, काम करूच शकत नाही. आणि हे जे त्यांचे अनुभव आहे, त्या अनुभवामधून त्यांच्या एका लक्षात आलं की माझ्यासारख्या उच्च विद्याविभूषित असलेल्या माणसाला जर समाज असा वागवतो तर जे शिकलेले नाहीत अशा लोकांना समाज कसं वागवेल, मग या लोकांसाठी कोण लढेल? हा जो वर्ग आहे, महिला असतील, दलित असतील, ओबीसी असतील, यांच्यासाठी कोण लढेल, यांच्यासाठी कोण लढा देईल, कोण लढा देईल? तर त्याने ठरवलं की आता आयुष्यात नोकरी करायची, आता आपण आपलं आयुष्य जे आहे ते समाजकार्याला वाहून घ्यायचं. आणि तडक ते मुंबईला आले आणि राजश्री शाहू महाराजांना भेटले आणि शाहू महाराजांच्या मदतीने मूकनायक नावाचं एक वर्तमानपत्र जे आहे ते वर्तमानपत्र सुरू केलं. या वर्तमानपत्रामधला जो पहिला अंक त्यांनी काढला आहे त्या अंकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, मूकनायकच्या वर्तमानपत्रामध्ये, भारत हा विषमतेचा आगर असलेला देश. या देशामध्ये ठिकठिकाणी विषमता आहे, लिंगावरून विषमता आहे, जातीवरून विषमता आहे, वर्णावरून विषमता आहे. आणि अशा विषमतायुक्त देशामध्ये जर समतेचा झेंडा रोवायचा असेल तर या देशामध्ये जो झोपलेला माणूस आहे त्याला जाग करणं गरजेचं आहे. कारण तो रूढ्या, प्रथा, परंपरा, धार्मिकता याच्यामध्ये इतका गुरफटलेला आहे की त्याला आपल्यासारखाच दुसरा मानव आहे याची जाणीव राहिलेली नाही. आणि याची जाणीव निर्माण करायची असेल तर मात्र आपल्याला त्या ठिकाणी त्यांना जागा करावं लागेल. आणि मग त्यांनी मूकनायक म्हणजे जो नायकाला आवाज नाही असा जो समाजामधला जो वर्ग आहे त्या वर्गासाठी हे वर्तमानपत्र सुरू झालं. पण मध्ये त्यांची जी शिक्षणाची जी उर्मी होती ती त्यांना शांत बसू देत नव्हती, कारण त्यांचं स्कॉलरशिप संपल्यामुळे शिक्षण अर्धवट सुटलं होतं. म्हणून ते अनेक लोकांना बोलवून दाखवायचे की मला पुढे शिकायचं होतं पण पैशाअभावी शिकलं नाही. आणि ही गोष्ट एकदा त्यांनी शाहू महाराजांकडे पण काढली आणि शाहू महाराजांनी त्यांना सांगितलं, जर तुम्हाला आणखी शिकायचं असेल तर मी मदत करतो.
आणि मग शाहू महाराजांच्या मदतीने ती इंग्लंडमध्ये गेले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स नावाची जगप्रसिद्ध संस्था आजही अस्तित्वात आहे. या संस्थेमध्ये त्यांनी MSc ची डिग्री घेतली. त्यानंतर त्या संस्थेमध्ये DSc नावाची जी सर्वोच्च डिग्री आहे ती डिग्री घेतली आणि त्या डिग्रीसाठी रुपयाचा प्रश्न, प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा जो ग्रंथ आहे, तो प्रॉब्लेम ऑफ रुपी नावाचा ग्रंथ आहे, जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी जे आर्थिक विचार मांडलेले आहेत त्याचा भारतावर फार मोठा परिणाम झाला आहे. भारतामध्ये जी रिझर्व्ह बँकेची जी स्थापना झाली त्याच्याबद्दलची कल्पना देखील या ग्रंथामध्ये त्यांनी पहिल्यांदा जी आहे ती पहिल्यांदा मांडली होती. शिक्षण संपलं. शिक्षण संपल्यानंतर भारतामध्ये आले. बहिष्कृत हितकारणी सभा नावाची एक संस्था काढली आणि या संस्थेच्या माध्यमातून समाजकार्य जे आहे ते समाजकार्य सुरू केलं. त्यांच्या जीवनामध्ये तीन महत्वाचे लढे त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचे मानले जातात. त्याच्यामध्ये सर्वात पहिला लढा आहे तो म्हणजे महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. 1927 मध्ये महाड हे जे गाव आहे तिथं एक तलाव आहे, त्याचं आता नाव चवदार तळे आहे. तर CK बोले जे आहेत, राघव बोले, यांनी मुंबई विधिमंडळामध्ये ठराव मांडला होता की सर्व तलाव जे आहेत सार्वजनिक त्या ठिकाणी सर्वांना पाणी पिण्याचा अधिकार आहे, असा ठराव त्यांनी संमत केला होता. पण महाडच्या चवदार तळ्यामध्ये दलित वर्गातल्या लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नाही. वास्तविक त्या तलावामध्ये प्राणी पाणी पित होते, पक्षी पाणी पित होते, पण माणसासारखे माणसं पाणी पिऊ शकत नाही. म्हणून मग दलित समाज इतरांच्या बरोबरीचा आहे हे सिद्ध करण्यासाठी महाडचा चवदार तळ्यावर त्यांनी जो सत्याग्रह केला हा भारताच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक सत्याग्रह आहे, पाणी पिण्यासाठी सत्याग्रह. आणि या सत्याग्रहामध्ये हा जो सत्याग्रह केला, या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांनी आपल्या लाखो अनुयायांचं या चवदार तळ्यावर सत्याग्रह केला आणि त्याचं पाणी जे आहे ते पाणी प्राशन केलं. परंतु हे पाणी प्राशन केल्यानंतर अफवा उठली की दलित लोक तळ्याच्या शेजारी जे वीरेश्वराचं मंदिर आहे तिथं घुसतायत, अशी अफवा कोणीतरी पसरवली. याचा परिणाम असा झाला की तळ्याच्या सत्याग्रहामध्ये सवर्ण लोकांनी दलित लोक यांच्यामध्ये मारामाऱ्या सुरू झाल्या आणि अशा पद्धतीने इंग्रजांनी हस्तक्षेप करून तो सत्याग्रह रोखला. हे पहिलं आंदोलन त्यांच्या जीवनामध्ये आकार देणार आहे. दुसरं आहे मनुस्मृतीचं दहन.
हिंदू धर्मामध्ये मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ हिंदू धर्मामधली जी विषमता आहे या विषमतेला प्रोत्साहन देणारा ग्रंथ आहे. हिंदू धर्मातल्या जाती व्यवस्था जी आहे त्या जाती व्यवस्थेला कायम करणारा हा ग्रंथ आहे. म्हणून जोपर्यंत मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आक्रमक पवित्रा घेतला जात नाही तोपर्यंत हिंदू लोकांमध्ये सुधारणा होणार नाही. म्हणून जाहीररित्या त्यांनी मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं दहन त्यांनी केलं आहे.
अजून किती वेळ आहे?
तिसरी महत्वाची जी चळवळ आहे ती आपल्या खानदेशामध्ये त्यांनी घेतली, काळाराम मंदिर सत्याग्रह.
झाला आहे, संपला.
नाशिक या ठिकाणी रामाचं जे मंदिर आहे काळाराम मंदिर, हे याच्यामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून फार मोठा त्यांनी सत्याग्रह केला. परंतु सवर्ण लोकांनी त्यांना मंदिरामध्ये प्रवेश दिला नाही. उलट अस्पृश्य मंदिरात घुसतील म्हणून रामाच्या मंदिराला कुलूप ठोकलं, राम हा कुलपामध्ये बंद केला आणि तिथं अत्यंत वाईट अनुभव आला. कारण काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये साधं मंदिर प्रवेश, वास्तविक अस्पृश्य सुद्धा हिंदू आहे आणि देव सुद्धा हिंदूंचे आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला मंदिरांमध्ये जाऊ दिलं जात नसेल तर या सत्याग्रहामध्ये मोठ्या प्रमाणावर दलितांच्या घरावर हल्ले झाले, दगडफेक झाले, स्वतः बाबासाहेबांवर दगडफेक झाली. म्हणून त्यांच्या मनामध्ये हिंदू धर्माबद्दल आपोआपच कडवटपणा वाढला. आणि नंतरच थोड्या काळानंतर 1935 मध्ये येवला या ठिकाणी जी धर्म परिषद भरली, या धर्म परिषदेमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की दुर्दैवाने मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही.
बस नाही.
कारण हिंदू धर्मामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी एका ठिकाणी असं म्हटलंय की हिंदू धर्म हा दगडाचा धर्म, दगडाचा धर्म आहे. दगडावर कितीही डोकं ठोकलं तरी दगडाला पाझर फुटणार नाही, हिंदू लोकांना पाझर फुटणार नाही. म्हणून त्यांनी 1935 मध्ये धर्मांतराची घोषणा केली, पण लगेच धर्म सोडला नाही. हे लक्षात घ्या, 1935 मध्ये घोषणा केली आणि बौद्ध धर्म स्वीकारला 1956 मध्ये. म्हणजे जवळपास 21 वर्ष त्यांनी वाट पाहिली की हिंदू लोकांमध्ये परिवर्तन होईल, की आपल्या समाजाला महिलांना अधिकार देतील. परंतु या देशाचं दुर्दैवाचं आहे की हिंदू लोकांनी आपल्या स्वतःमध्ये सुधारणा घडून आणायला नकार दिल्यामुळे शेवटी नाईलाजानी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म का स्वीकारला? कारण भारतामध्ये अनेक धर्म आहेत. बाबासाहेबांना अनेक लोकांनी आमिष दाखवलं होतं. मुसलमानांनी सांगितलं होतं की आमचा धर्म स्वीकारा, आम्ही सिक्युरिटी देऊ.
मी करू का?
ख्रिश्चनांनी सांगितलं होतं, शिखांनी सांगितलं होतं, पण त्यांनी फक्त बौद्ध धर्म स्वीकारला. का स्वीकारला हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. कारण बौद्ध धर्म जो आहे, बौद्ध धर्म हा त्यांनी का स्वीकारला? कारण बौद्ध धर्म हा लोकशाहीला मानणारा धर्म.
बौद्ध धर्मामध्ये गौतम बुद्धांनी स्वतःला ईश्वर मानलेलं नाही. आपण गौतम बुद्धाच्या मूर्त्या ठेवतो, पूजा करतो, परंतु गौतम बुद्ध स्वतःला आचार्य नाही, मी ईश्वर नाही. कारण बौद्ध धर्मामध्ये ईश्वराची संकल्पना नाही. ही आत्ता लोकांनी बौद्ध मेल्यानंतर गौतम बुद्धाला ईश्वर केलं, हिंदूंनी त्यांना दहावा अवतार केलं. मुळात बौद्ध धर्मामध्ये ईश्वर नावाची कोणतीही संकल्पना नाही. बौद्ध धर्म हा गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर भिक्षू संघाच्या मार्गदर्शनाखाली चालेल आणि त्याच्याबद्दलचे नियम त्यांनी तयार केले होते. हे लोकशाही मानणारा धर्म आहे. दुसरं महत्वाची गोष्ट आहे की बौद्ध धर्म हा वर्ण व्यवस्थेला मानत नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही जी चार वर्णाची जी कल्पना आहे तिला मान्यता देत नाही, आश्रमला मान्यता देत नाही. हिंदू धर्मामधला जो कर्म सिद्धांत आहे, हिंदू धर्मामध्ये कर्म सिद्धांत आहे, गीतेमध्ये सांगितलं आहे. कर्म सिद्धांतामध्ये काय सांगितलं आहे की आपल्याला हे जे जन्म मिळालेला आहे तो कशामुळे मिळालेला आहे? मागच्या जन्माच्या कर्माच्या पोटी मिळालेला आहे. परंतु मुळात ही जी कल्पना आहे ही कल्पना बौद्ध धर्माला मान्य नाही. कारण बौद्ध धर्मामध्ये एकदा माणूस मेला म्हणजे मेला, त्याचा पुनर्जन्म होत नाही आणि त्याच्या आणि कर्माच्या काही संबंध नाही. तर हा जो कर्म सिद्धांत आहे याला बौद्धाने नाकारलेला आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या विज्ञानाला जुळलेल्या आहेत. या कारणामुळे त्यांनी बौद्ध धर्म जो आहे तो बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. बाबासाहेबांनी घटनेमध्ये विशेषतः स्त्री पुरुष समानतेची जी मूळ कल्पना आहे, आज स्त्रियांचा जो एवढा विकास झालेला आहे तर याच्यामध्ये त्यांनी घटना समितीमध्ये काम करत असताना स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी समान कायदे असावे, दोघांसाठी समान पगार असावा, दोघांना समाजामध्ये समान दर्जा असावा, या दृष्टिकोनातून केलेल्या तरतुदी.
दादा, मी करू?
म्हणून भारताच्या घटना समितीमध्ये त्यांनी जे अतुलनीय योगदान दिलं आहे, या अतुलनीय योगदानामुळे देखील त्यांना घटनेचं शिल्पकार म्हणून देखील ओळखतो.
नाही नाही, तुझ्याकडे नाही करायचं. त्यांच्याकडे दाखवायचं, ते मेन आहेत.
तर बाबासाहेबांचं कार्य खूप मोठं आहे, खूप मोठं कार्य आहे. या देशामधल्या विशेषतः विकासापासून जे लोक वंचित राहिले आहेत त्यांच्यासाठी खूप मोठं कार्य आहे. महिलांसाठी देखील कार्य आहे की त्यांचं म्हणणं असं होतं की महिलांनी धार्मिकतेपासून दूर राहा. आता बाबासाहेब हे का सांगायचे, याच्या मागचं मेन लॉजिक असं आहे की धार्मिक गोष्टीमध्ये सर्वांमध्ये जास्त वेळ कोणाचा वाया जातो? तर महिलांचा. हे लक्षात घ्या, पुरुष फक्त पूजा करण्यापुरता उभा राहत, त्याचा रोल काय? सण समारंभ उत्सव मध्ये रोल काय? पुरुषाचा शून्य रोल आहे पूजा करण्यामध्ये, पण मान त्याला आहे. पूजा करण्यामध्ये बाईचं स्थान काय? पुरुषाच्या हाताला हात लाव ना.
ही बायको नसली तरी पुरुषाला पूजा करता येते सोपारी बांधून. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? ही जी धर्मांधता आहे, या धर्मांधतेमुळे स्त्रियांच्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून सर्वात जास्त प्रबोधनाची गरज कोणाला आहे? तर स्त्रियांना आहे. कारण कोणताही समाज पुढे केव्हा जाईल? फक्त पुरुष पुढे गेले म्हणून जात नाही, हे लक्षात घ्या. आपण म्हणतो अमेरिका एवढा प्रगत देश आहे. का प्रगत आहे? तर अमेरिकेमध्ये पुरुष जेवढे प्रगत आहेत, बाया पण प्रगत आहेत, महिला पण प्रगत आहेत. अमेरिकेमध्ये पुरुषांपेक्षा नोकरीमध्ये काम करणाऱ्या महिलांचं प्रमाण जास्त आहे. जेव्हा स्त्रिया घराबाहेर पडतील, त्या पैसे कमवतील, समाजामध्ये मान सन्मान मिळतील, आपोआपच कुटुंबाचं उत्पन्न वाढेल, मुलांची प्रगती होईल.